ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी ही अखंड सृष्टी निर्माण केली आणि या तिन्ही देवांची ताकद एकत्र आली श्री ज्योतिबा देवाच्या ठिकाणी. या पृथ्वी तलावरती राक्षसांनी उन्माद केला, साधू संतांना मारायला लागले राक्षस आणि या राक्षसांचा नाश करण्यासाठी ब्रह्म, विष्णू, महेश ही तिन्ही दैवत एका ज्योतीच्या स्वरूपात म्हणजेच श्री ज्योतिबा हे दैवत आपलं प्रकट झालं हिमालयामध्ये. आणि या महाराष्ट्रामध्ये अंबाबाई या देवीनं या राक्षसांचा वध करण्यासाठी श्री ज्योतिबाला बोलवलं कोल्हापूरला. तर मित्रांनो, राक्षसांचा वध केला श्री ज्योतिबा देवानं आणि कोल्हापूरचा जवळ असणारा उंच असा डोंगर श्री ज्योतिबाचा डोंगर म्हटलं जातं, वाडी रत्नागिरीचा डोंगर सुद्धा म्हटलं जातं. तर या ठिकाणी हे दैवत आपलं विराजमान झालं आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देत आहे, आपल्या भक्तांचं रक्षण करत आहे. आणि याच ज्योतिबा देवाची 11 रहस्य आज आपण जाणणार आहोत. मित्रांनो, आजही आपण पाहतोय शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी श्री ज्योतिबा हे दैवत दक्षिण दिशेला पाहतोय. का बरं दक्षिण दिशेला मुख आहे? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात असणारी भव्य यात्रा भरते कोल्हापूरला श्री ज्योतिबांची. या यात्रेची रहस्य आज आपण जाणणार आहोत. अक्षरशः ही रहस्य ऐकून आपल्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येतील. आपण कोल्हापूरच्या भूमीमध्ये राहतोय आणि याच भूमीमध्ये अखंड विश्वाचा मालक राहतोय, हा एक अभिमान आपल्या डोळ्यासमोर उभा राहील. एप्रिलमध्ये भव्य अशी यात्रा असते श्री ज्योतिबाची आणि या ज्योतिबाच्या यात्रेमध्ये येणारा प्रत्येक भक्त श्री ज्योतिबाच्या नावानं चांगभलं म्हणतो आणि उंच आकाशात गुलाल उधळून देतो. चांगभलं का बरं म्हणतो याचं बी रहस्य आज व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. हे भव्य असं मंदिर बांधलं तरी कुणी याचं सुद्धा रहस्य आज व्हिडिओमधून जाणणार आहोत. आपण श्री ज्योतिबाचे भक्त आहात ना, हा व्हिडिओ स्किप करू नका, नक्की पहा आणि श्री ज्योतिबाच्या नावानं चांगभलं अशी एक कमेंट जरूर करा. ज्या गावातून पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, आजही कोल्हापूरच्या भागामध्ये ज्याची अपार श्रद्धा श्री ज्योतिबाच्या वरती आहे तो आपलं प्रत्येक काम करताना ज्योतिबाचं दर्शन घेतो आणि मगच आपल्या कामाला सुरुवात करतो. एवढा अतूट विश्वास श्री ज्योतिबांच्या वरती. तर मित्रांनो, श्री ज्योतिबा हे दैवत कोल्हापूरच्या अगदी जवळ 333 मीटर उंच अशा डोंगरावरती म्हणजेच वाडी रत्नागिरी असंही म्हटलं जातं या डोंगराला. या डोंगरावरती हे दैवत विराजमान आहे. शेकडो वर्षापूर्वी छोटंसं मंदिर होतं आणि आज हे भव्य असं मंदिर या ठिकाणी उभं आहे. तर मित्रांनो, 1730 मध्ये ग्वाल्हेरचे रानोजी शिंदे यांनी हे मंदिर बांधलं आणि दुसरं म्हणजे केदारेश्वराचं मंदिर ते 1808 मध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधलं. श्री ज्योतिबा आणि केदारेश्वराच्या मंदिराच्या मध्यभागी चोपडाई मातेचं मंदिर आहे आणि हे जे मंदिर आहे ते पृथ्वीराव चव्हाण म्हणजेच हिम्मत बहादूर यांनी हे मंदिराचं बांधकाम केलं. याच्यानंतर रामेश्वर मंदिर 1780 मध्ये मालोजी निकम पन्हाळकर यांनी हे मंदिर बांधलं. या मंदिराकडील पूर्वेकडील बाहेरील बाजूस सटवाई माता, गुरुदेव दत्त आणि उत्तरेकडे काळ भैरव नाथाचं मंदिर आहे. याशिवाय महादेव मंदिर, गायमुख तलाव, दक्षिण दरवाजा, यमाई माता मंदिर, पालखी सदन, नगारखाना, हत्ती महाल असं सगळं आहे. एकूणच मित्रांनो, या मंदिराच्या परिसराला तटबंदी बंदिस्त आहे सगळीकडं. आणि सगळ्यात महत्त्वाचं रहस्य आपण आता पाहणार आहोत ते म्हणजे श्री ज्योतिबा देवाच्या मूर्तीचं वैशिष्ट्य. तर मित्रांनो, या ठिकाणी निळसर पाषाणाची 4 हात असलेली 3 फूट उंचीची ही सुंदर अशी मूर्ती श्री ज्योतिबाची. तर या ज्योतिबा मूर्तीचा 1932, 1985 आणि 2006 मध्ये देखील वज्रलेप करण्यात आला या मूर्तीला. आपण महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिरं पाहतो देवी देवतांची, परंतु कोणत्याही देवाची मूर्ती दक्षिणाभिमुख नसते. परंतु या ठिकाणचं रहस्य की श्री ज्योतिबा देवाची मूर्ती ही दक्षिणेकडे तोंड करून उभी आहे, याचं रहस्य आपण पाहूया. श्री ज्योतिबा देवानं रत्नासुराचा वध केल्यामुळं अंबाबाईच्या मनातील भीती नाहीशी झाली. म्हणून त्या ठिकाणी आई अंबाबाईनं श्री ज्योतिबाला देवाला विनंती केली की तुमची दृष्टी सदा माझ्यावरती राहू द्या देवा. आणि ही विनंती श्री ज्योतिबा देवानं मान्य केली आणि आपलं मुख अंबाबाईकडे वळवलं. आणि तेव्हापासून देवाचं मुख दक्षिणेकडे पहा, आजही आपण गेलं तरी पहा. मित्रांनो, विचार करा केवढी अफाट शक्ती आणि भक्ती या ठिकाणी मिलाप आहे की ज्यानं देवांचंही रक्षण केलं असा आपला देव ज्योतिबा. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत श्री ज्योतिबा देवाचा घोडा. श्री ज्योतिबा देवाच्या पहिल्या घोड्याचं नाव उन्मेष होतं. या घोड्याला हृदयविकाराचा झटका झाला आणि त्याचं निधन झालं. आणि याच्यानंतर मानाच्या घोड्याचा शोध चालू होता. 2 वर्षापूर्वी यात्रा जवळ आलेली होती आणि त्या ठिकाणी घोडा मिळाला देवाला, त्याचं नाव जय ठेवण्यात आलं. तर मित्रांनो, देवाचा घोडा शोधणं एवढं सोपं नाही बघा. देवाला घोडा लागतो तरी कसा ते आपण नीट पहा. देवा ज्योतिबाला घोडा लागतो शुभ्र पांढरा घोडा पाहिजे देवाला, बलवंत पाहिजे, शक्तिमान पाहिजे, तेजस्वी पाहिजे, असा घोडा देवाला लागतो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या घोड्याच्या संपूर्ण शरीरावर फक्त 2च भोवरे पाहिजेत, असा घोडा देवाला लागतो. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या घोड्यावरती कुणीही पहिलं बसलेलं नाही पाहिजे, असा घोडा देवाला लागतो. आणि असा घोडा त्या ठिकाणी श्री ज्योतिबाला मिळाला. आणि विशेष म्हणजे त्या घोड्याला गर्दीची सवय पाहिजे, कारण त्या ठिकाणी श्री ज्योतिबाचे भक्त लाखो येतात बघा, म्हणून त्यानं घाबरलं नाही पाहिजे, असा घोडा पाहिजे. अशा प्रकारे देव ज्योतिबाच्या घोड्याचा शोध घेतला जातो बघा. तर मित्रांनो, याच्या पुढे आपण पाहणार आहोत की महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भक्त त्या ठिकाणी यात्रेला येतात श्री ज्योतिबाच्या कोल्हापूरला, आणि उंच आकाशात गुलाल उधळतात आणि ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हटलं जातं. तर चांग भलं का बरं म्हणतात, तर याचं सुद्धा रहस्य आहे बघा.
तर मित्रांनो, चांगभलं हा शब्द तसा चंगा भला या पंजाबी शब्दामध्ये आपल्याला आढळतो. पंजाबी लोक कुठलंही चांगलं काम झालं की चंगा भला चंगा भला असं म्हणतात, म्हणून या ठिकाणी चांगभलं म्हटलं जातं असंही लोकांचं मत आहे. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो, ज्यावेळी या पृथ्वी तलावरती राक्षसांनी उन्माद केला होता, एवढे मोठे भयंकर राक्षस या पृथ्वी तलावरती आलेले होते की देवांनाही भय वाटू लागलं होतं. इथं संपूर्ण मानवजात, साधू ऋषी मुनी भयभीत झालेले होते. आणि त्याच वेळी या राक्षसानं स्वतः आव्हान केलं होतं देवांना युद्ध करण्याचं, आणि त्यावेळी ज्योतिबा देवानं या राक्षसांचा वध केला होता. या पृथ्वी तलावर तर सर्व संकट नाहीसं झालं, चांगलं झालं, भयमुक्त झाले सगळे. आणि याचीच आठवण म्हणून चांग भलं असंही म्हटलं जातं. चांग भलं असा गजर केला जातो. मित्रांनो, याच्या पुढचं रहस्य, श्री ज्योतिबाच्या डोंगराला वाडी रत्नागिरी असं का बरं म्हटलं जातं? ध्यान देऊन ऐका. तर मित्रांनो, श्री ज्योतिबाच्या डोंगराला पूर्वी वैतागवाडी म्हटलं जायचं आणि आता जे नाव पडलंय वाडी रत्नागिरी, या नावाच्या पाठीमागं दोन कहाण्या सांगितल्या जातात आणि दोनही कहाण्या आपण ऐकणार आहोत. तर सुंदर अशी पहिली कहाणी, संत सावतामाळी पंढरीच्या पांडुरंग या ठिकाणी संत सावतामाळ्यांच्या घरी येत होते बघा. एवढी अफाट भक्ती संत सावतामाळी यांची. हेच संत सावतामाळी आपल्या पत्नी बरोबर श्री ज्योतिबाच्या दर्शनाला आले होते. विचार करा मित्रांनो, हजारो वर्षाची परंपरा. आणि या उंच अशा डोंगरावरती आल्यानंतर त्यांच्या पत्नीला खूप भूक लागली, त्यांच्याकडे काहीच नव्हतं. आणि त्यावेळी पत्नीनं त्या ठिकाणी आरडाओरडा केला, आपल्या पतीला ओरडली की मला खायला पाहिजे. त्याच वेळी संत सावतामाळी म्हणाले की हा जो डोंगर आहे भगवान शिवशंकराचा डोंगर आहे आणि या डोंगरावरती सगळे रत्ने आहेत, तुला घ्यायचे ते घे ना, काही घे, असं त्या ठिकाणी आपल्या पत्नीला सांगितलं. आणि ती पत्नी त्या डोंगरावरती घरघर फिरू लागली रत्ने पाहण्यासाठी. काही रत्ने दिसनात. आणि त्या ठिकाणी संत सावतामाळी यांच्या पत्नीनं अक्षरशः वैतागून त्या डोंगरावरचे दगडाचे खडे गोळा केले आणि हे दगडाचे खडे आपल्या पदरामध्ये घेतले बघा, गोळा केले आणि संत सावतामाळी यांच्या समोर आणून फेकले रागाने. आणि पाहता क्षणी, लक्षात घ्या, पाहता क्षणी, सावतामाळी म्हणजे फार मोठी अफाट भक्ती पांडुरंगाची, आणि पांडुरंग म्हणजेच भगवान शिव सुद्धा आहेत बघा, हरिहराची जोड आहे. आणि त्या ठिकाणी ज्योतिबांनी चमत्कार केला आणि मित्रांनो ते दगडाचे खडे हिरे माणिक मोत्यामध्ये रूपांतर झालं त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी रत्ने मिळाली बघा, म्हणजेच रत्ने मिळाली म्हणून त्या डोंगराला नाव पडलं वाडी रत्नागिरी असंही म्हटलं जातं. तर मित्रांनो, आता दुसरी कथा आपण ऐकणार आहोत, सुंदर अशी कथा की वाडी रत्नागिरी का बरं म्हटलं जातं श्री ज्योतिबाच्या डोंगराला. तर मित्रांनो, रत्नासूर नावाचा राक्षस महाकालीचा भक्त होता. अहो, तो मोहिनी विद्या शिकलेला होता, पारंगत होती विद्या त्याच्याकडं. आणि या रत्नासूर राक्षसाला अहंकार झाला, ही संपूर्ण सृष्टी माझी आणि या सृष्टीवरच्या प्रत्येक जीवानं माझीच भक्ती करावी, देवांची भक्ती करू नये असा राक्षस म्हणू लागला. आणि प्रत्यक्षात देवांनाच आव्हान केलं युद्धाचं. आता या राक्षसाबरोबर युद्ध करायचं तर कुणी? देव सुद्धा घाबरू लागले मित्रांनो. ब्रह्मा आणि विष्णू महेश या तिन्ही देवांची ताकद एकत्र झाली म्हणजे ते श्री ज्योतिबा दैवत आपलं. आणि ज्योतिबा देवानं आव्हान स्वीकारलं युद्धासाठी या राक्षसाबरोबर. आणि हे जे भयान असं युद्ध आषाढी अमावस्याला सुरू झालं. 7 दिवस हे भयान असं युद्ध चाललं होतं, तरीही रत्नासूर त्या ठिकाणी मरत नव्हता, कारण मोहिनी विद्या शिकला होता. त्याच वेळी श्री ज्योतिबा देवानं म्हणजेच भगवान शिवशंकरानं आपलं त्रिशूळ काढलं आणि रागानं वाऱ्याच्या वेगानं फेकलं. आणि त्याच वेळी श्री ज्योतिबा देवाच्या हातून जो अमृताचा कलश आहे, या अमृताच्या कलशातून पडणारे थेंब या राक्षसाच्या अंगावर पडत होते. आणि त्रिशूलानं मेलेला हा राक्षस परत जिवंत व्हायचा, कारण अमृत त्याच्या अंगावर पडत होतं. हे लांबून पाहिलं, चरपट आंबेनं पाहिलं, आंबा माता धावून आली त्या ठिकाणी आणि हे रक्त जे वरचीवर आंबा माता चाटू लागली या राक्षसाच्या वरच. आणि त्याचमुळं हा रत्नासूर राक्षस श्रावण शुद्ध षष्टीला भूमीवरती कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. या सर्व भागातील रयत, जीवजंतू यांच्यावर तर संकट टळलं गेलं. आणि असंही त्या ठिकाणी म्हणून चांग भलं म्हटलं जाऊ लागलं. आणि विशेष म्हणजे या रत्नासुराची अंतिम इच्छा भगवंतालाही मान्य करावी लागली, भगवान शिवशंकराला म्हणजेच श्री ज्योतिबाला. देवा, तुमच्या हातून माझा मृत्यू झाला, परंतु माझं नाव या ठिकाणी कायमच राहावं हे त्या ठिकाणी मान्य केलं. आणि म्हणून या ठिकाणी वाडी रत्नागिरी असं नाव त्या ठिकाणी पडलं या डोंगराला बघा. आणि आजही देव त्या ठिकाणी विराजमान आहेत. प्रत्यक्ष देवानं हे नाव घेतलं. तर मित्रांनो, या ठिकाणी आजही आपल्या गावं पाहावयाशी मिळतात की ज्या राक्षसांचा वध केला श्री ज्योतिबानं, त्या राक्षसांच्या नावानं आजही गावं आपल्याला पाहावयास मिळतात. ते सुद्धा तिथले एक रहस्य आहे बघा. श्री ज्योतिबा देवानं ज्या वेळेला या रत्नासुराचा वध केला आणि या युद्धानंतर या रत्नासुराला काही साथ देणारे राक्षस पळून गेले बघा, घाबरले श्री ज्योतिबाला. परंतु श्री ज्योतिबाने या राक्षसांचा पाठलाग चालू केला, कारण देवाला हे राक्षस ठेवायचीच नव्हती, इथे भयमुक्त करायची होती पृथ्वी. राक्षस पुढे पळू लागले आणि श्री ज्योतिबानं पाठलाग करून एका एका राक्षसाला मारलं बघा. ज्या भागामध्ये तो राक्षस मेला त्या भागामध्ये त्या गावाचं नाव त्या राक्षसाच्या नावानं पडलं बघा. दानासूर राक्षस ज्या ठिकाणी मारला, दानोळी हे नावाचं गाव आहे बघा ते. कोथळासूर राक्षस मारला, कोथळी नावाचं गाव. केशी नावाचा राक्षस मारला, केसापूर नावाचं गाव. कुंभासूर राक्षस मारला, कुंभोस नावाचं गाव. महिषासुराला मारलं, मसाई पठार आजही म्हटलं जातं. देवलोक नावाचा राक्षस मारला, देवाळी म्हटलं जातं त्या गावाला. तर मित्रांनो, श्री ज्योतिबा देवानं रत्नासुराचा मंडप कोसळला होता बघा. रत्नासूर हा एक राजा एक प्रकारे झाला त्या ठिकाणी होता आणि ज्या ठिकाणी देवाने याचा मंडप कोसळवला ते मनपाडाळे नावाचं गाव आजही बघा त्या ठिकाणी मंडप कोसळला म्हणून. रत्नासूर राक्षसाचा टोप पडला होता म्हणून आज त्या ठिकाणी टोप गाव आजही आपला पाहावयास मिळतं. अहो, सांगली जिल्ह्यातील वारणा नदीकाठी कंदासुराचा वध केला श्री ज्योतिबा देवानं, ते ठिकाण आजही आपल्याला कांदे नावानं प्रसिद्ध आपला पाहावयास मिळतं. मंगळासुराचा वध केला, मांगले नावाचं गाव तिथं पाहावयास मिळतं. तर मित्रांनो, ही सगळी जी गावं आहेत ती वाडी रत्नागिरी या परिसरात आहेत. म्हणजे देवानं या परिसरातल्या राक्षसांचा वध सगळा केला बघा आणि भयमुक्त केली पृथ्वी. आजही त्या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये भव्य अशी यात्रा भरते. संपूर्ण महाराष्ट्रातील लाखो लोकांचं कुलदैवत, कोल्हापूर परिसरातली अफाट श्रद्धा, महाराष्ट्रातील सर्व जातीचे लोक श्री ज्योतिबा देवाच्या पायाशी नतमस्तक व्हायला त्या ठिकाणी येतात. मित्रांनो, या ठिकाणी जातपात नाही. मुस्लिम समाजातील लोक या ठिकाणी कोल्हापूरच्या जत्रेमध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. जैन समुदायातली लोक आपल्याला पाहावयास मिळतात. आणि एवढंच नाही तर अनेक राजे महाराजे यांचं कुलदैवत श्री ज्योतिबा दैवत आहे. ग्वाल्हेरचे शिंदे, हिम्मत बहादूर चव्हाण यांचं कुलदैवत श्री ज्योतिबा दैवत आहे बघा. मित्रांनो, त्यावेळेस शेकडो एकर जमीन आणि या जमिनीचं उत्पन्न ज्योतिबा देवाला दिलेलं होतं. कोल्हापूर ज्यावेळेला राज्य होतं 364 गावांचा महसूल त्या ठिकाणी श्री ज्योतिबा देवाला दिला होता. उदाहरणार्थ बुधगाव या गावातली जमीन इनाम म्हणून या देवाला दिली होती बघा श्री ज्योतिबाला. कोल्हापूरचे छत्रपती पहिले संभाजीराजे, लाखो लोक त्या ठिकाणी येत आहेत. कर्नाटक, ग्वाल्हेर, महाराष्ट्र, इंदोर, तामिळनाडू आणि महाराष्ट्रातली ज्याचं त्याचं कुलदैवत आहे तो त्या ठिकाणी जातोच. उंच आकाशात गुलाल उधळून देतो आणि श्री ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं त्या ठिकाणी म्हटलं जातं अभिमानानं. संपूर्ण परिसर गुलालात नाहून गेलेला असतो. हा ज्योतिबाचा डोंगर, दवण्याचा वास सुटलेला असतो सगळीकडं. या ठिकाणी यात्रेतलं जे रहस्य आणि कोल्हापूरच्या आपल्या ज्योतिबाचा जो राजथाट आहे त्या ठिकाणी गेल्यावरच आपला पाहावयास मिळतो. म्हणून तर म्हटलं जातं दख्खनचा राजा ज्योतिबा. आणि दुसरं म्हणजे सासन काट्या, 30 ते 35 फूट उंच ह्या सासन काट्या असतात. ताशा सनईच्या तालावरती उंच आकाशात त्या नाचवल्या जातात अभिमानानं. तर मित्रांनो, आपण नाव ऐकलं असेल इतिहासामध्ये महादजी शिंदे. महादजी शिंदेचा एवढा पराक्रम, छत्रपतींचे विचार घेऊन प्रेरित झालेले महादजी शिंदे, एवढा पराक्रम की दिल्लीमध्ये बादशाह कोण असावं हे महादजी शिंदे ठरवत होते. आणि ते महादजी शिंदे आपलं जर कुठलं काम करायचं असेल, मोहीम करायची असेल तर श्री ज्योतिबा देवाला प्रसाद लावत होते. एवढा अफाट विश्वास श्री ज्योतिबा देवांच्यावरती होता. आजही आपण त्या ठिकाणी पाहतो कोल्हापूरच्या परिसरातील लोक यांच्या माथी गुलाल दिसतो ते श्री ज्योतिबाचा, आणि त्याच्यावरून आपण ओळखतो की हे कोल्हापूरची लोक आहेत, हा ज्योतिबाचा भक्त आहे. तर मित्रांनो, अशी आपल्या श्री ज्योतिबाची ही खास वैशिष्ट्य आहेत बघा. आपण वर्षातून एकदा तरी श्री ज्योतिबांच्या पायाशी नतमस्तक व्हायला नक्की जा आणि उंच आकाशात गुलाल उधळून द्या.
आणि ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असं म्हणा बघा. आपल्या बायका पोरांना कुटुंबासहित आपण त्या ठिकाणी जा, कारण जर कुलदैवताचा आशीर्वाद आपल्या पाठी असेल तर कुठलंही संकट आपल्या जवळ येणार नाही. आणि अजूनही सांगतो, जर ज्योतिबाचा गुलाल जर आपल्या माथी असेल तर या महाराष्ट्राच्या जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही आपण राहिला तर ह्या गुलालाची ताकद एवढी की संकट आपल्यापर्यंत येणार सुद्धा नाही. वज्राप्रमाणे लेप आपला करेल शरीराला तुमच्या, एवढी ताकद आहे. पण काय पाहिजे? दृढ विश्वास तेवढा पाहिजे, भक्ती तेवढी पाहिजे. आजही दैवत क्षणाचाही विलंब न करता आपल्या मदतीसाठी धावून येईल बघा. आपण या यात्रेला नक्की जा ज्योतिबाच्या बघा आणि पहा आपल्या ज्योतिबाचा राजेशाही थाट. मित्रांनो, ही सुंदर अशी माहिती जर आपल्याला आवडली असेल ना तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जाऊ दे आपल्या श्री ज्योतिबाची माहिती रहस्य साता समुद्राच्या पलीकडे. आणि आम्हाला कमेंट म्हणून ज्योतिबाच्या नावानं चांग भलं अशी एक कमेंट आम्हाला जरूर द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा आणि आम्ही गेलतो यात्रेला असं आम्हाला नक्की सांगावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.